नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अर्थसंकल्प निर्मला सीतारामन यांनी तेवीस जुलै रोजी दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी अर्थसंकल्प संसदेत सादर केला होता. या अर्थसंकल्पनात मित्रांनो सर्वसामान्य नागरिकांसाठी अनेक सवलती दिलेल्या आहेत. यामध्ये विशेष म्हणजे सोने आणि चांदीवरील कस्टम ड्युटी कमी करण्यात आलेली आहे. आणि यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे सोने आणि चांदीच्या भावात घसरण केलेली आहे. आता त्याच्या सोने आणि चांदीच्या भावात इथे कमता भावात कमीपणा इथे आणलेला आहे. मित्रांनो, सोने आणि चांदीवरील कस्टम ड्युटी आता सहा टक्के करण्यात आले आहे. यामुळे सराफा बाजारात देखील मोठा हालचाल होऊ शकतो. मित्रांनो, सोन्याच्या मूल्यवान दागिन्यांपासून सोन्यामध्ये गुंतवणूक करणाऱ्या नागरिकांसाठी आता हा कम सोन्याच्या कमीत होणाऱ्या घसरणीमुळे पुन्हा सर्वसामान्य नागरिकांना सोने खरेदी करू शकतात. देशभरात चांदण्याची मागणी वाढू शकते. मोदी सरकारच्या तीन पॉईंट झिरोचा पहिला अर्थसंकल्प अर्थमंत्र्यांनी सादर केला आहे. या बजेटमध्ये सामान्य नागरिकांना मोठ्या अपेक्षा होत्या. या सर्व नागरिकांना आता त्यांच्या अपेक्षा पूर्ण होण्यास मदत होईल. वाढत्या महागाईमुळे सर्वच वस्तूंच्या किमती वाढलेल्या आहेत आणि त्यामध्ये सोन्या चांदीचे वाढू लागले होते. त्यामुळे आता नागरिकांना इथे मोठी ते त्यांना आता फायदा होणार आहे. त्याचबरोबर आता सरकारने या मागणीला मान्य केले असून केंद्र सरकारने सीम सीमा शुल्कात कपात केली आहे. त्यामुळे सोने आणि चांदीच्या किमतीत घसरण झालेली आहे. सुरुवातीला सोने आणि चांदीवर कस्टम ड्युटी पंधरा टक्के होते, आता मात्र हे कमी झालेले आहे आणि फक्त सहा टक्के झाले. या कस्टम ड्युटीमुळे घसरणीमुळे सोन्याच्या भावात तब्बल दोन हजार रुपयांनी घसरण झालेली आहे. मित्रांनो, आज सोन्याचे भाव दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सत्तर हजार सातशे तीस रुपये आहेत. तसेच चांदीचे भाव दोन हजार चारशे एकोणतीस रुपयांनी घसरले आहे. या घसरणीमुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा फायदा होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे सोने चांदीच्या भावात कमतरता झालेली आहे, घसरण झालेली आहे. या बजेटाचं तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.